फक्त इलेक्शनसाठीच तुम्हाला हे करायचं असेल तर हा वाद अजून सत्तेत असणाऱ्या लोकांकडनं पेटवला जाईल असं आम्हाला वाटतं. हे दुर्दैव आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जीआर काढला, त्याला आव्हान देण्यासाठी आता छगन भुजबळ स्वतः तयारीला लागले आणि त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे.
आणि संभ्रम आहे मुळात. या दोन्ही समाज म्हणतायत की आम्हाला फसवलेलं आहे. दोन्ही समाजांमध्ये संभ्रम आहे त्या जीआर.
जीआर काढताना विश्वासात घेतला नाही.
हे बघा, कमिटीमध्ये महाजन साहेब जे ओबीसी नेता आहेत ते स्वतः तिथं होते. मुख्यमंत्री साहेब हे मुख्यमंत्री राज्याचे, त्यामुळे कमिटी काय करते हे मुख्यमंत्र्यांना माहित होतं. ठीक आहे, एकनाथ शिंदे साहेबांना बाजूला ठेवलं असेल, अजितदादांना बाजूला ठेवलं असेल, तो त्यांचा राजकीय विषय आहे. पण तिथं देवेंद्र फडणवीस साहेबांचं तर लक्ष होतं. आणि जेव्हा व्यासपीठावर उपोषण सोडवण्यात येत होतं तेव्हा जयकुमार गोरेजी जे मंत्री आहेत, ओबीसी नेते, ते स्वतः तिथं होते. म्हणजे मराठा नेते होते, ओबीसी नेते होते आणि सगळ्यांनी मिळून एक पत्र जे काय राज्य सरकारकडनं तिथं दिलं ते जरांगे भाऊंना मान्य होतं, तिथं असणाऱ्या कार्यकर्त्यांना मान्य होतं. म्हणजे सर्वमान्य चर्चा तिथं झाली, तिथं सर्वमान्य जीआर हा काढण्यात आला. तर मला असं वाटतं की जे काही 2 महिन्यापूर्वी तुम्ही करायला पाहिजे होते आत्ता केलं, कारण का आमच्या सगळ्यांची मागणी हे जे सर्वमान्य, सर्व समाजाला मान्य तुम्ही जीआर काढत असाल तर 2 वर्षापूर्वीच तो काढायला पाहिजे होता. उगाचच ओबीसी विरुद्ध मराठा हे वातावरण फक्त इलेक्शन जिंकण्यासाठी भाजप आणि महायुतीकडनं तिथं करण्यात आलं. आता ही अशी परिस्थिती असताना भुजबळ साहेब हे सरकारमध्ये आहेत. आता तिथं जयकुमार गोरे आणि महाजन साहेब हे तिथं होते चर्चेत, देवेंद्र फडणवीस साहेब तिथं चर्चेत होते. आता मग हे तुम्ही सरकारमध्ये मंत्री असताना तुम्ही का चर्चा करत नाही, का आधी तिथं बोललं जात नाही? 3 महिने हे आंदोलन होणार हे तुम्हाला माहित होतं, मग 3 महिने तुम्ही सगळेजण काही झोपला होता का? या बाबतीत तुम्ही सिरियस नव्हता का? मग याच्या आधी तुम्ही काय करत होता? का तुम्हाला पाहिजेच होतं की जेव्हा लोकल बॉडी इलेक्शन, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, त्या इलेक्शनच्या आधी जसं तुम्ही विधानसभेला ओबीसी मराठा फार भाषण भाषण करून तिथं वातावरण केलं, हीच परिस्थिती तुम्हाला लोकल बॉडी इलेक्शन फक्त इलेक्शनसाठीच तुम्हाला हे करायचं असेल तर हा वाद अजून सत्तेत असणाऱ्या लोकांकडनं पेटवला जाईल असं आम्हाला वाटतं. हे दुर्दैव आहे. अशा पद्धतीने काही गोष्टी न करता कुठंतरी आता समाजस्य केले हा निर्णय निघाला असेल, सगळ्यांनी स्वीकारला असेल, उद्या जाऊन अडचणी येऊ शकतात असं तज्ज्ञांचं मत आहे, ते आपण नंतर बघू. पण आज मुद्द्यावर बोलण्याची जरूरत आहे. शेतकरी, कष्टकरी, युवा विद्यार्थी, महिला सुरक्षेचे जे प्रश्न आहेत ते आज महत्वाचे आहेत असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
दोन्ही ज्या उपसमित्या आहेत, मग ती ओबीसीची असो किंवा मग ती मराठा, त्या दोन्हीमध्ये भाजपच्या सदस्यांचं वर्चस्व दिसून येतं.
वर्चस्व आहे आणि अध्यक्ष.
आता बघा ना, कालची जी समिती पुढे आली त्याच्यामध्ये सुद्धा भाजपचे नेते मोठ्या प्रमाणात होते, त्यात मराठा समाजाचे होते, ओबीसी समाजाचे, मुख्यमंत्री स्वतः होते. आता यातून त्यांना काय करायचं होते मला माहित नाही. म्हणजे हा निकाल जो काल दिला तो सर्वमान्य होता. जर ओबीसी नेत्यांना मान्य आहे, मराठा समाजाला मान्य आहे, सामाजिक कार्यकर्त्याला मान्य आहे, तर आमचं म्हणणं असं आहे की 2 वर्षापूर्वी तुम्ही झोपला होता का? हाच निकाल त्यावेळेस तुम्ही का नाही दिला? मग इथं कुठंतरी तुम्ही राजकीय दृष्टिकोनातून तुम्ही 3 मित्र पक्ष आहात, एकामेकाचा जिरवण्याचा, राजकीय दृष्टिकोनात जिरवण्याचं काम तुम्ही इथं करत आहात का? त्यामुळे हे जे काय चाललंय ना, की या सरकारमध्ये जे तीन पार्ट्या आहेत ते कुठेही एका पेजवर नाहीयेत, एका विचाराने काम करत नाहीत. फक्त एकामेकाचे कपडे काढणं आणि तिथं राजकीय पद्धतीने कुठेतरी खेळी खेळणं याच्यातच हे सगळे गुंतलेले आहेत. त्यांना न मराठ्याचं पडलंय, न ओबीसीचं पडलंय, न अल्पसंख्याकचं पडलंय, न SC ST कुठल्याही समाजाचं, न शेतकरी कष्टकरी, न कुणाचंही पडलेलं नाही. यांना काय पडले तर यांना फक्त येणारं इलेक्शन, मुंबई महानगरपालिका, त्याच्याच बरोबर स्थानिक स्वराज्य संस्था या जिंकायच्या एवढं त्यांना पडलेलं, म्हणून हे वाद कुठेतरी आज वाढवत चाललेले आहेत. मुंबईमध्ये लोक येणार हे माहीत होतं, तरी मुंबईकरांना अडचण व्हावी या दृष्टिकोनातून सुद्धा सरकारकडनं काही ना काहीतरी पावलं ही उचलली गेली होती. हे जे आंदोलन आहे ते बदनाम व्हावं यासाठी काही पावलं उचलली गेली होती. आणि हा जो निकाल आला तो 3 महिन्यापूर्वी आला असता, आंदोलन होण्यापूर्वी आला असता, तर आम्ही म्हणलो असतो सरकार नक्कीच माणुसकीच्या नात्याने इथं काम करते, पण चाणक्य नीती दाखवण्याच्या नादात महाराष्ट्राचं मात्र आणि समाजाचं मात्र इथं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय असं आपल्याला म्हणावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.